पैठण तालुक्यातील ढाकेफळ, लोहगाव, अमरापूर, वाघुंडी, चौऱ्याहत्तर जळगाव यासह परिसरात बिबट्याचा धुमाकूळ वाढतच चालला असून काल सायंकाळी चार वाजेदरम्यान ढाकेफळ येथील तरुणांनी व्हिडिओ शूटिंग करून बिबट्याचा वावर असल्याचं अधोरेखित केलं आहे. पैठण तालुक्यातील जायकवाडी पाणलोट क्षेत्रामध्ये हजारो हेक्टर ऊस बागायती असल्याने तसेच मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असल्याने रानडुक्कर, हरिण तसेच अन्य शिकारी प्राणी यामुळे वास्तव्यासाठी अनुकूल आणि मुबलक शिकार खाद्य यामुळे परिसरात बिबट्यांची मोठ्या प्रमाणात संख्या निर्माण झाली आहे. परिसरातील बिबट्यांची वाढती संख्यामुळे शेतकऱ्यांनी बिबटे जेरबंद करून अभयारण्यात सोडावे अशी मागणी करत आहे. परिसरात दररोज कुठे ना कुठे पशुधनाच्या नुकसानीची बातमी बरोबरच दिसणारा बिबट्या शेतकऱ्यांना भयभीत करून हुडहुडी भरणारा ठरत आहे. Satish Shri Sundar, M C N news, Dhorkin, Paithan.
हे भोंगे कशासाठी, काय प्रकारे?
आणि हे बिबट्या आमच्या शेतात हे म्हणजे याच्यामुळं आम्ही हे भोंगा आणलाय सहाशे रुपयाचा, त्याच्यामुळं आम्हाला भीती वाटत नाही.
हां,
हे आवाज जर केला तर हा बिबट्या लांब पळू शकतो. त्याच्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना शेतक पूर्ण शेतकऱ्यांना हे असे भोंगे विकत सहाशे रुपयाचे आणलेले.
संरक्षण म्हणून
तालुक्यातील ढाकेफळ परिसरामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणाने वाढलेला आहे. मागील काही वर्षांपासून या परिसरामध्ये बिबट्याने हैदोस माजून मागच्या वर्षी एक शाळकरी मुलीचा देखील यात करुण अंत झाला होता आणि या परिसरामध्ये कायम वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी मोठे भयभीत झालेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने काल देखील सायंकाळच्या वेळी ढाकेफळच्या परिसरामध्ये बिबट्या काही तरुण शेतकऱ्यांना दिसला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मोठ्या संख्येने तरुण वर्ग शेतामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया.
काल आम्ही शेत स्वतः बघितला शेताचा रस्ता.
स्वतः पाहिला, साडेपाच वाजता साडेपाच वाजता आम्ही स्वतः पाहिला.
हम्म.
हा, साडेपाच वाजता त्यांना रोड क्रॉसिंग करून कमीत कमी पन्नास फुटाची जंप मारली त्यांना.
अच्छा, ठीक आहे.
हा, आम्ही सहा जण होतो पाहणारे.
मग ठीक आहे.
आम्ही रस्त्याचं काम चालू असताना शेतात ऊस चा- तोडणीचा कार्यक्रम चालू आहे. कपाशीचं लेडीज काही येत नाही. शेतकऱ्याची फार दुर्दैवी अवस्था झाली या
हां
असं नाही,
बिबट्यामुळे
हां.
तरी वन विभागाने
आणि सगळ्या वन विभागाने याची काळजी घ्यावा, आम्हाला फार धोका आहे.
दक्षता घ्यावी.
हम्म.
आणि लवकरात लवकर जेलबंद करावे ही आमची विनंती.
हीच आमची अ, शासनाची विनंती.
हरिभाऊ शिंदे यांच्या शेतात बिबट्या दिसला. त्यांनी तत्काळ गावात आम्हाला कॉल करून तिथे बोलवलं. आम्ही तिथे स्पॉटवर गेल्यानंतर ते घाबरलेले होते. ते बघता ते आम्ही गेल्यानंतर ते तिथे बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मग आम आम्हाला त्यांनी बिबट्या दाखवला. आम्ही मग बिबट्या लाईव्ह बघितला समोरासमोर. त्याचे व्हिडिओ पण काढले, काही फोटो काढले. गावकऱ्यांना सगळ्यांना विश्वास आला का बिबट्या आहे म्हणून.
सगळ्या जणांनाच पाहिलं असेल.
आणि बिबट्याची कंप्लेंट आम्ही वारंवार वन अधिकाऱ्याकडे करूनही ते दुर्लक्ष करत आहे.
राईट.
आमची एवढी विनंती आहे शासनाला की शासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. उगा एखाद्याचा जीव जाता कामा नये.
याच्याकडे शासनात दुर्लक्ष करू नये.
याच्या याच्या अगोदर पण असं एक दो एक वर्षापूर्वी असं घडलं, एका मुलीच्या छोट्या मुलीचा जीव गेला बिबट्यामुळं. लोकल लेबर भेटत नाही, लेबर कामाला सुद्धा येत नाही बिबट्याच्या धाकाने. माझी शासनाला अशी विनंती, त्याची दखल घ्यावी शासनाने अशी.